नमस्कार, हाय. तर बघा, मी आज ह्याच्यासाठी ब्लॉग काढणार आहे. तर बघा, भाड्याचं घर ह्याच्यावर ब्लॉग काढणार आहे. तर बघा, इकडं एवढं मोठं काम पडलंय माझं, तसं ना तसं दिसलं का हो का, भांडी ही सगळं तसंच आहे. किचनवरती पसारा आणि हिन पडलाय. जवळजवळ माणूस एवढं मोठं भाडं बिडं भरतंय तरी सकाळपासून पाणी नाही. सोसायटी असू नाहीतर चाळ असू, सगळीकडे सारख्याच तक्रारी बघा घरमालकावाच्या. आणि भाडं नाही द्या की तुम्ही एक दिवस उशीर करा तर किती बोलते ती, आम्हाला टायमावरच भाडं लागतंय, आमचं त्याच्यावरच आहे. मग आपल्याला पाणी लागत नाही का टायमाची टायमाला? तर काय करायचं, पुण्यासारख्या सिटीमध्ये राहायचं म्हणलं की ह्या अशा सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागतात बघा. आता एवढा वैताग आला, सकाळपुरता किती वाजले बघा, साडेसहा वाजल्या. आता काम कधी करायचं, स्वयंपाक कधी व्हायचा, भांडे पडलंय, धुणं पडलंय, मशीन नाही लावली सकाळपासून, मशीन लावायची अजून. सकाळपासून टी व्ही बघते, तसलं टी व्हीला लावलंय बघा पुरीवांनी, काय चपट्या लोकांचं लावलंय चायनाच्या, काय काय चालू आहे बघणं, कारण पाणीच नाही तर करणार काय. बरं एखादा मॅसेज टाकायचा, आता सोसायटीमध्ये काय समोर समोर बोलत नाही ती, मग एखादा मॅसेज टाकावा, बाबा पाणी नाही येणार भरून ठेवा तुम्ही, माणूस पाणी तरी भरून ठेवतोय ना. आता सकाळी मी आंघोळ झाल्यावर दोन बकेटा भरून ठेवल्या होत्या, तेवढंच पाणी, बाकीचं अजिबातच पाणी नाही. तर सकाळपासून बघा दुपारी पाणी गेलेलं तेव्हापासून तेवढ्या पाण्यावरच चालू आहे काम. बरं घरी कोणी नसतंय, लहान लेकरं नाही ती म्हणून, लहान लेकरं जर असती तर मग तर किती झालं असतं पाण्याची आपदा. आता एवढी भांडे पडल्यात, फराळाला करायचं आहे अजून उपासाचं, नंतर स्वयंपाक आहे, पाणी आल्याच्या नंतर मग भांडे घासायचे, मग स्वयंपाक करायचा तिथून पुढं. असं तर आहे बा. ते आमची किकी झोपली, त्या किकीचं बरं आहे ना, खाण्याचं टेन्शन ना कशाचं, आपलं म्याव म्याव केलं दिलं खायला की झालं. वैताग आला नुसता बघा. काढणार नव्हते व्हिडिओ पण काढला. प्रत्येक ठिकाणी असंच आहे भाड्याने राहायचं म्हणलं की आपण म्हणतो काय बाबा असं नसं नाही का, पुण्या सिटीमध्ये राहतात, प्रत्येकाला प्रॉब्लेम असतो भाड्याच्या घरामध्ये. डिपॉझिट द्या, नंतर भाडं द्या, तरी पण तसंच. तुमच्या घरी पाहुणेच किती आले, कोणच आले, ह्याची सदर डिटेल आपल्याला द्यावी लागती, पण ते आपल्याला डिटेल देणार नाही की पाणी येणार नाही म्हणून त्यांच्या मर्जीनं भाडं बिडं देऊन पण.
असं असते बघा. जाऊ द्या, काय करायचं, बोललं तरी तिथंच, नाही बोललं तरी तिथंच. आता सगळं काम माझं राहिलं, तर कसं करावं काय नाही. साडेसहा वाजले तरी पाणी आलं नाही. स्वयंपाक करायचा, भांडी आहे, धुणं आहे, काही एक काम असतंय का महाग माणसाच्या? बाया माणसांना तर सगळंच करावंच लागतं, नाही जरी म्हणलं तरी. तर तुमचा झाला का स्वयंपाक, चहा पाणी? हा माझा विशेष ब्लॉग आहे, भाड्याचं घर. बरोबर नाव पण आहे हो भाड्याचं. <laughs> ऐक नाही, शिवी दिल्यासारखाच. मला तर आज लय हसायला आलं, पोरगी पण हसायला लागली माझी. असंच आहे तर काय करायचं. हसत नाही मी, पण आज हसले, हसायला आलं. कंटाळा आला हो सकाळपासून वाट बघून बघून. मॅसेज केला तर केलाच असेल लोकांनी मॅसेज, तर आपल्याला तर ते मॅसेज बिशेज काय करता येत नाही. हा व्हिडिओ काढता येतोय तेवढा फक्त, पण मॅसेजचं नाही जमत अजून. व्हिडिओ काढून पोस्ट वगैरे करता येतोय, मग तोच केला. म्हणलं आता व्हिडिओच काढावा ह्याच्यावरती. लोकांना वाटतं बाबा फ्लॅटमध्ये राहतात किती सुखी राहतात, पण हे असं असतंय फ्लॅटचं पण. आपलं ते गावाकडलं घर बरं, पण गावाकडं कामं नसते ती, त्याच्यामुळं तर यावं लागतं इकडं पोटा पाण्याच्या विषयासाठी, पोट भरायला म्हणून आलेली माणसं सगळी राहतात भाड्याने, सहन करतात, मग काय करायचं. तर चला मग माझा आजचा ब्लॉग एवढाच. कसा वाटला ते नक्की सांगा. भाड्याचं घर. चला बाय.